इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे राजा शिवछत्रपती, राजा शिवछत्रपती. अध्यक्ष महाशय, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या प्रिय मित्र आणि मैत्रिणींनो, आज आपण एका अशा महान व्यक्तिमत्वाबद्दल चर्चा करणार आहोत ज्यांनी भारतीय इतिहासात अजरामर स्थान मिळवले आहे. ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म एकोणवीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या मातोश्री जिजाबाई आणि वडील शहाजीराजे भोसले यांच्या संस्कारातून त्यांनी देशप्रेम, धर्मनिष्ठा आणि कर्तव्यपरायणतेचे धडे गिरवले. लहानपणापासूनच जिजाबाई यांनी त्यांना रामायण, महाभारत यासारख्या पवित्र ग्रंथामधील कथा सांगून पराक्रम आणि धर्मरक्षणाचे महत्त्व शिकवले. त्यामुळे शिवाजी महाराज लहान वयातच कर्तृत्ववान आणि शूर योद्धा बनले. शिवाजी महाराजांनी सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये रायगड किल्ल्यावर राज्याभिषेक करून छत्रपती हा किताब स्वीकारला आणि स्वराज्य स्थापनेचा शुभारंभ केला. त्यांनी केवळ एक बलाढ्य साम्राज्य निर्माण केले नाही, तर एका आदर्श राज्यव्यवस्थेची उभारणी केली. शिवाजी महाराजांच्या राजकारणात प्रजेला केंद्रस्थानी ठेवले गेले. त्यांनी प्रशासन, संरक्षण आणि न्यायव्यवस्थेत पारदर्शकता आणि प्रामाणिकपणा आणला. शिवाजी महाराज एक युगपुरुष होते, ज्यांनी महिलांच्या सन्मानाचे महत्त्व ओळखले. त्यांच्या सैन्यात स्त्रियांसाठी कठोर नियमावली होती, ज्यामुळे महिलांवर अन्याय होऊ नये याची काळजी घेतली गेली. त्यांचे धोरण आदर्शवत होते, जसे की बलाढ्य मुघल साम्राज्यासोबत लढताना त्यांनी गुरिला युद्धशैलीचा वापर केला, ज्यामुळे मुघलांना पराभूत करणे शक्य झाले. त्यांच्या नेतृत्वाखालील मराठा साम्राज्य हे केवळ युद्धासाठीच प्रसिद्ध नव्हते, तर ते प्रशासन, संस्कृती आणि लोककल्याण यासाठीही ओळखले गेले. शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची गोष्ट केवळ मर्यादित भूभागात राहिली नाही, तर ती संपूर्ण जगाला प्रेरणा देते. त्यांच्या नेतृत्व गुणांमुळे त्यांना केवळ महाराष्ट्रातच नव्हे, तर भारतभर आदराने पाहिले जाते. त्यांच्या स्वराज्याच्या स्वप्नामुळे सामान्य जनतेला एक नवी दिशा आणि प्रेरणा मिळाली.
आज छत्रपती शिवाजी महाराज आपल्याला संघटनेचे, धैर्याचे आणि स्वाभिमानाचे महत्त्व शिकवतात. त्यांच्या शिकवणीने आपण प्रत्येक भारतीयाने त्यांच्या आदर्शांवर चालून आपले कर्तव्य पार पाडावे. या महान योद्ध्याला वंदन करून आपण सर्वांनी त्यांच्या विचारांवर चालण्याचा संकल्प करूया. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर एज्युकेशनल व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.